नमस्कार, स्वागत है आपका SRTV news network में। मैं हूं आपके साथ शालिनी। आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
यावेळी आपल्या सोबत आहे राम संभाजीराव गुंडिले. आपण भूमी परिषदचे अध्यक्ष आहात, आणखी माजी आमदार पण आहात. आपण जे मिशन घेऊन पुढे जात आहे भूमिहीन शेतकऱ्यांसाठी, लोकांसाठी, तर काय ते धोरणं आहे आणि आपण कशा प्रकारचे आपण निवेदन सादर केलेलं आहे त्याबद्दल सांगा.
या राज्यामध्ये 5 लाख हेक्टर जमीन भूमिहीन शेतमजुरांच्या ताब्यात आहे आणि मी या प्रत्येक ठिकाणी व्हिजिट करून आलेला आहे. तसे प्रस्ताव मी सरकारकडून त्या त्या जिल्ह्यातल्या कलेक्टरना सुद्धा दिलेले आहेत. माननीय राज्यपाल महोदयांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यांनी शासनाला सुद्धा तशी रिक्वेस्ट केलेली आहे की रामभाऊ गुंडिले म्हणतात त्याप्रमाणे गायरान आणि वन जमीन ही भूमिहीन शेतमजुरांना वितरित करण्यासाठीचा यथोचित प्रस्ताव सादर करावा. आणि हा सर्वांगीण प्रश्न आहे की जे लोक 50 आणि 60 वर्षापासून त्या जमिनीवर कब्जा करून आपली उदरनिर्वाह भागवतात, या माणसांना आपण पर्याय काय देणार आहात? शेवटी शेतीतले शेतमजूर शेतकरी कामगार आहेत ते, त्यांना इतरत्र आपल्याला कुठे सामावून घेता येणार नाही आणि म्हणून ज्या ठिकाणी ज्या जागेवर ते जगतात, त्यांचे कुटुंब जगवतात, त्यांना आधार देणं हे आपल्या सरकारचं काम आहे. आणि त्यानुसार मी हा व्यवहार, पत्रव्यवहार सरकारशी सुरू केलेला आहे आणि मी ते वितरित करून घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण सरकारसुद्धा या बाबतीत पॉझिटिव्ह आहे. कालच आमच्या बावनकुळे साहेबांनी, महसूल मंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. ते प्रत्येक वेळेस आपल्या स्पीचमध्ये या संदर्भातला उल्लेख करतात, कारण आम्ही पॉझिटिव्ह आहोत या संदर्भात. कारण त्यांना उठवून आम्ही काय करणार आहोत? त्यांचे 60-60 वर्षाची तिथे कुडी बसलेली आहे, त्यांची लेकरं बाळं त्याच्यावर मोठी झालेली आहेत आणि त्यांना काढून आम्हाला त्या जागेचा पर्याय काय वापर करायचा आहे, या विनंती मी सरकारकडे केल्यानंतर त्यांनी यांना आपली सहमती दर्शवलेली आहे आणि त्यानुसार हे कमी जास्त प्रमाणात का होईना हे वाटपाचं सत्र सुरू होईल. कारण देशामध्ये एवढ्या अमाप प्रमाणात जमीन वाटपाचा हा पहिलाच सरकारचा इश्यू असणार आहे आणि सरकार त्या दृष्टीनं प्रयत्न करत आहे.
महाराष्ट्रात एकंदर किती वन जमीन आहे? आपण जे अनुसंधान केलेलं आहे, रिसर्च केलेलं आहे,
ते वन जमिनीचा आमचा विषय नाही, आमचा फक्त अतिक्रमित जमिनीचा विषय आहे. वन जमीन किती असू द्या, आम्हाला ते पाहिजे नाही आहे. ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, ज्यांच्या नोंदी आहेत सरकारकडे, त्यांची त्यांनी किती लाख देण्याचा प्रयत्न करावा तर द्यावा, हीच माझी रिक्वेस्ट आहे. वन जमीन आहे आम्हाला द्या असा नाही, तो आदिवासीचा विषय आहे. आदिवासी समाजाचे याच्यामध्ये सुद्धा लोक आहेत भूमिहीन शेतमजूर, ते मी घेतलेले आहेत. परंतु जे आदिवासी या शब्दासोबत वनवासी हा शब्द आहे, जे वनात वास करतात त्या लोकांना तशा पद्धतीनं जमीन त्यांना द्यायलाही हरकत नाही, कारण आपण किती दिवस छळणार आहोत त्यांना.
आदिवासींना किती दिवस छळणार आहोत? त्यांना सर्वांच्या मागे राहिलेली ती लोक आहेत. परवा ते इर्शाळवाडी गाव एक 2-3 वर्षाखाली त्या पहाडाखाली गेलं, ढिगाऱ्याखाली गेलं, 100-150 लोक मरून गेले. राहिलेल्या लोकांसाठी पहिले महाराष्ट्राचे CM तिथे त्या ठिकाणी गेले, एकनाथरावजी शिंदे साहेब गेले, त्यानंतर मी गेलो, महाजन साहेब गेले. मी त्या टचमध्ये आहे आजपर्यंत. त्यांची साऱ्याची घरं बांधून झालेली आहेत आणि त्यांना त्या घरामध्ये आम्ही शिफ्ट केलेलं आहे. आता त्यांचं एक समाज मंदिर आहे, त्या ठिकाणी फार मोठं एक सभागृह बांधलेलं आहे. त्या सभागृहाच्या उद्घाटनासाठी माननीय आचार्य देवव्रत साहेब राज्यपाल आपले, त्यांना देण्यासाठीचा माझा तो प्रयत्न आहे. ते त्यांच्या हस्ते ते ओपनिंग करावं, त्यासाठी मी चर्चेसाठी सुद्धा हा वेळ मागतोय आणि देतील मला त्यांचे स्टाफ वगैरे बोललेले आहेत. मी आज त्यांच्याशी पत्रव्यवहार करीन, फोनवर संपर्क साधेन आणि हे घेईन. आणि हे 5 लाख हेक्टर जमीन वाटपाच्या वितरणाचं शासनाचं पत्र राज्यपाल महोदयाचं शासनाला गेलेलं आहे आणि अशा पद्धतीचं हे काम चालू आहे, आम्ही करत राहतो. आता मी यादी केलेली आहे, काही लोकांनी मला सहकार्य करावं, ज्यांचा दृष्टिकोन सॉफ्ट आहे या संदर्भात, ह्या लोकांची ही यादी आहे. त्यामध्ये सुधीर मुनगंटीवारने सुद्धा आपलं मत व्यक्त केलेलं आहे, मी त्यांना दिजोरा दिलेला आहे. हंसराज अहिरसोबत मी काम केलेलं आहे, त्यांनीसुद्धा या कामासाठी मला मदत केलेली आहे. मी तो एरिया पूर्ण फिरलेला आहे, मी पायी फिरलेला आहे. 1984 पासून त्या एरियाच्या टचमध्ये आहे मी. बार इकडून हसनापूर, जैनूर, नारनूर, लहुकारी, छोटा कोटा, मोठा कोटा, भोला पटार, पळसगुडा, धंपरमोदा, पडेलमोदा, शेनगाव, कुमेझरी, टिकेझरी, केकेझरी, गुरचेला, ताडे हातनूर, आपला ज्योती, राजुरा, गडचांदूर, हे सारे एरिया मी पायी फिरलेले आहेत. आणि पायी फिरून त्या लोकांशी संपर्क साधून त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन माननीय महसूल मंत्री महोदयांचे पत्र की अहवाल तात्काळ सादर करावा असे पत्र माननीय अजय गुल्हाने नावाचे कलेक्टर होते, त्यांना मी ते पत्र दिलेले आहेत. आणि जवळजवळ 100-200 गावाचा प्रस्ताव मी त्या ठिकाणचा मांडलेला आहे आणि मी वैयक्तिक केलेला आहे. मी कुणाला वापरलेलं नाही. मी स्वतः जातो, स्वतः भेटतो, स्वतः बोलतो. त्यांचं दुःख दारिद्र्य जे आपण समजून घेतो ते दुसरा कोणी समजून घेऊ शकत नाही. दुसऱ्याला हे कळण्यासाठी थोडा त्यांना अभ्यास करावा लागतो. मी त्यामधला परिपूर्ण असल्यामुळे त्यांनी सांगितलेली गोष्ट मी ऐकतो आणि आम्हाला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करायचं आहे, आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे नाही. कारण दोन पावलं आम्हाला मागे फिरून एखाद्या गरिबाला मदत करण्यासाठीचा तो प्रस्ताव आहे. मी आदिवासी समाजामध्ये काम करत आहे. ज्या श्रद्धांजली सभेला रायगड जिल्ह्यामध्ये 10,000 लोक त्या ठिकाणी आलेले होते, त्यांच्या मी टचमध्ये आहे. त्यांचेसुद्धा 3 हॉस्पिटल करावेत, स्पेशल 3 हॉस्पिटल, बाळ आणि बाळंतींसाठी त्यांची जी कुपोषणाची अवस्था आहे ही आम्ही लक्षात घेतलेली आहे. आज ही स्वातंत्र्याच्या एवढ्या वर्षामध्ये बालकं कुपोषित जन्मत असतील तरी आमचा आजही गर्भावर आमचे संस्कार आणखी चालू नाही आहेत. म्हणून 3 हॉस्पिटल, एक रायगडमध्ये, एक नंदुरबारमध्ये आणि तिसरं गडचिरोलीमध्ये, असे 3 हॉस्पिटल स्पेशल आदिवासी समाजासाठी काढावेत असा माझा या ठिकाणचा आग्रह राहिलेला आहे.
आणि टाटांनी पण CSR फंडच्या मार्फत पुष्कळ मदत दिलेली आहे, स्मारक समाज भवन पण बांधून दिलेलं आहे, उद्घाटनासाठी ते आपलं प्रलंबित आहे, त्यावर आपण काय भाष्य करणार?
होय, ते होईल. नाही नाही, ते होईल ना, ते होईल. मी माझं काम सांगतो. त्यांनी मदती दिलेल्या आहेत, मदती चालू राहणार आहेत. ते गरीब माणसं आहेत, त्यांना मदतीचा ओघ कुठून बी येणार आहे, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही. मी काय करावं माझ्या आयुष्यात, मी कुठली स्पीड घ्यावी आणि कुठला रस्ता पकडावा याच्यासाठीचा हा कार्यक्रम.
शेवटी शासनाला आपलं काय निवेदन राहणार आणि काय इशारा राहणार?
इशारा नाही आम्हाला, आमचा संवाद राहील, निवेदन हे करावं हेच राहील.
निवेदन काय राहणार आपलं?
आमची जी कामं आहेत, आम्ही जे हातावर घेतलेली आहेत ते किती प्रमाणात करता येतात वगैरे त्यांनी ठरवावं, ते करावं, सुरुवात करावी. कारण हा सुरुवातीचा हा काळ अत्यंत सुवर्ण काळ आहे या संदर्भातला. कारण जाणीवेचे लोक सत्तेमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, भारतामध्ये आहेत, भारत देशामध्ये आहेत. चांगल्या लोकांची यावेळेस या ठिकाणी चांगली पकड आहे कामाची आणि ते त्यांनी मनावर घेतलं तर काय करू शकत नाहीत.
ठीक आहे,
आणि म्हणून अशाच जवळ आम्ही मांडतो आहोत.
बरोबर.
एका कवितेच्या ओळी आहेत, मागायचेच असेल दान तर आभाळापाशी माग, नाहीतर सोसाशीच अभावाची आग. हां, म्हणून मग ते आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. आता मी माजी आमदार, महाराष्ट्रातले 940 माजी आमदाराचा महासचिव म्हणून मग काम करतोय. विधान भवनमध्ये आम्हाला ऑफिस मिळालेलं आहे, स्टाफ आहे. आता त्यांच्या सुखदुःखाशी संबंधित बाबीवर आम्ही चर्चा करणार आहोत. जे माजी आमदार आहेत, सर्वच आमदार काही सदन नाहीत, त्यामधले 70% आमदार असे आहेत, 70% आमदार असे आहेत की आणखी अडचणीत आहेत. आमचा काळ वेगळा होता. मी 95चा आमदार आहे. 95 ते 99 युती सरकारमध्ये 1995ला 288मध्ये पहिला निकाल माझा लागला. मी गोपीनाथराव साहेबांना फोन केला, मुंडे साहेबांना, म्हटलं साहेब महाराष्ट्रात रामराज्य आलं, कसं काय रामभाऊ म्हणे. मी म्हटलं माझं नाव राम आहे, मी रामनवमीला जन्मलेला आहे. <laughs> मी हा डायलॉग केला आणि खरंच सत्ता आली आणि त्यांनी फेटा बांधून पहिलं स्पीच माझं ठेवलं होतं. हां, 23 पैकी 22 लोकांची अनामत जप्त करून मी निवडून आलो 26,000च्या मताधिक्याने. त्याच्यात 4 आमदार होते, 2 माजी 2 आदमी. काम करतोय आम्ही. तुमच्या चंद्रपूरवर मी 84ला हल्ला केला होता. 14 एप्रिल 84ला हल्ला केला पहिला. हजारो पोतराजाचे मी केस कापलेले आहेत, हजारो त्यांचे डफडे तिथे ढीग लावून जाळायचा आम्ही प्रयत्न केला. माझ्यावर प्रति हल्ला झाला देवीपुढे बळी देण्यासाठी, पण आम्ही 12 कराटे पाठवतो, 12 जणांनी ते आम्ही जिवंत स्वतःला राहण्यासाठीचा प्रयत्न केला ना तुमच्या पुढे आहे.
ठीक आहे.
पुन्हा 87ला दुसरा हल्ला केला. 95ला 96ला 95ला आमदार झालो, 96ला महामंडळाचा चेअरमन झालो आणि त्याच यात्रेमध्ये सुधीर भाऊ मुनगंटीवार, शोभाताई फडणवीस आणि सुनीता डोडिया नगराध्यक्ष आणि मी, आम्ही चौघांनी मिळून 5 करोड रुपये पोतराजांच्या नातेवाईकाला, त्यांना, लोकांना, समाजाला वाटले. आज पोतराजाचा मुलगा 1.25 लाख ते 1.5 लाख रुपये सिनियर कॉलेजचा प्रोफेसर आहे, तो पगार उचलतो. ही प्रक्रिया आमच्या संघर्षाची 14 हां, अशा पद्धतीचं.
ठीक आहे.
आपले आभार, आपण आमचं म्हणणं ऐकलं. आपले क्रॉस जास्त निघालेले आहेत.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात, तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए SRTV news network. ऐसे ही लेटेस्ट अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और तुरंत नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन दबाना न भूलें। यदि आप हमें फेसबुक या इंस्टा के माध्यम से देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो जरूर करें। धन्यवाद।